MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्र. कृष्णा खोरे विकास महामंडळ वारणा कालवे विभाग क्रमांक 1 इस्लामपूर पेठ वसाहत कार्यालयमध्ये एकही अधिकारी उपस्थित नाही. शासकीय कार्यालयामध्ये प्रेमाची गाणी लावून ठेवणे कितपत योग्य? कार्यकारी अभियंत्याचा मनमानी कारभार, संबंधित अभियंत्यावर कारवाई करा, युवा नेते अमीर हवलदार यांची मागणी. MS Marathi news network, Islampur Waghwadi. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 23 येथील कृष्णा खोरे विकास महामंडळ वारणा कालवे विभाग क्रमांक 1 या कार्यालयामध्ये आज एकही कर्मचारी टेबलवर उपस्थित नव्हते. शासकीय कार्यालयामध्ये प्रेमाची गाणी लावून ठेवले आहेत, टेबलावर एकही अधिकारी उपस्थित नाही हे मात्र दुर्दैवी. शासकीय कार्यालय जनतेच्या सेवेसाठी असतं, पण सदर कार्यालयामध्ये अशी प्रेमाची गाणी लावून ठेवणे योग्य आहे का, असा आता प्रश्न उपस्थित होत आहे. कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी यांना वेळेचे भान राहिले नाही, ते त्यांच्या मर्जीनुसार कार्यालयात येतात व जातात. संबंधित अभियंतावर कारवाई व्हावी, अन्यथा कार्यालयासमोर ढोलकी बजाव आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा नेते अमीर हवलदार यांनी माध्यमांशी बोलताना दिला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.